श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. सकाळी खूप छान असा व्हिडिओ टाकलेला आहे जो तुमच्या खूप उपयोगी आहे. डोक्याला तेल लावण्याविषयी बरेच असे प्रश्न येतात. डोक्याला तेल लावणे, केस धुणे याविषयीचे खूप सारे प्रश्न येतात आणि मी ते व्हिडिओमधून कव्हर करण्याचा प्रयत्न करत असते. ना की प्रत्येक कमेंटला उत्तर देणं शक्यच नाही आहे, हे तुम्ही पण बघू शकता की अगदी प्रत्येक कमेंटला उत्तर देणं आपल्याला शक्य नसतं. त्यासाठी मी त्याच्यावर व्हिडिओ करत असते. तर सकाळचा व्हिडिओ नक्की जाऊन बघा. आत्ताच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक छान अशी रेमेडी सांगणार आहे. आता काही जण म्हणतील ताई उपाय करायचे तरी किती, तर मी तुम्हाला एक सांगू का, मी तर म्हणते दररोज एक उपाय करा. मी स्वतः करते आणि ते कंटिन्यू करते आणि त्यामुळे काही ना काही हालचाल माझ्या आयुष्यात चालू राहते, आउटपुट चालू राहतो, पैसा येत राहतो, सेविंग होत राहतात थोड्याफार, काही ना काही घेतलं जातं, घर अगदी सुखी समाधानी राहतं. सुख समाधानाची व्याख्या मात्र प्रत्येकाची वेगळी आहे हे पुन्हा एकदा सांगते. त्यामुळं कमेंट करताना विनाकारण एखादी व्यक्ती असते त्यांनी विचार करून करा की सुख प्रत्येकाची भाषा वेगळी असते. काहींचं सुख असतं मोठं घर, बंगला, गाडी, काहींचं सुख असतं आपली मुलं आनंदी असणं, काहींचं सुख असतं की फक्त पती पत्नीचं रिलेशन नीट असणं, काहींचं सुख असतं अध्यात्मात. तर मी थोडी वेगळी आहे, मी अध्यात्मात सुखी आहे आणि मी माझ्या मुलांमध्ये सुखी आहे. ही माझ्या सुखाची व्याख्या आहे. पण या सगळ्या सुखासाठी किंवा आपल्याला मुलं वाढवण्यासाठी म्हणा किंवा कशासाठी लागतो तो पैसा. पैशाचं सोंग करता येतो का मला सांगा? दवाखान्यात जायचंय, हौसमौस करायची, फिरायला जायचंय, काही खरेदी करायची, अगदी सगळ्यासाठी लागतो तो पैसा. पैसाच नसेल तर माणसाला सुचत नाही की आता महिना अखेर आला, आता आपल्याकडे इन्कम काही नाही, आता आपण काय केलं पाहिजे, हे काही काही व्यक्तींना सुचत नाही. तर काही छोट्या छोट्या टिप्स आणि एक छान अशी रेमेडी मी तुम्हाला देणार आहे जी तुम्हाला खूप जास्त उपयोगी पडेल, 100% सांगते. तर बघा, पैसा आपल्याला प्रत्येक ठिकाणी लागतो आणि पैशाशिवाय माणसाला किंमतही नाहीये. तुम्ही बघा, तुमच्याकडे पैसा आला की गुळाला मुंगळे चिकटल्यासारखी माणसं आपल्या जवळ येतात आणि तुमच्याकडे पैसे नसतील तर तुम्हाला भरपूर ठिकाणी झिडकारलं जातं आणि एका हाय क्लास वर्गामध्ये आपल्याला मोजलं जात नाही. ठीक आहे, नाही मोजलं जात काहीच हरकत नाही आहे, कारण आपल्याकडे जेवढं आहे तेवढ्यात संतुष्ट राहणं हे आपलं सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. म्हणून सांगते की प्रत्येकाची सुखाची व्याख्या ही वेगळी असते. तर आपल्याला आपल्या गरजेपुरता आणि थोडासा एक्स्ट्रा, म्हणजे पैसा हा प्रत्येकाला हवा आहे, तर पैशासाठी सगळ्यात आधी लक्ष द्या ते तुमच्या घराच्या स्वच्छतेकडे. सगळ्यात पहिला मंत्र आहे लक्ष्मीचा की समजा आपण एखाद्याच्या घरी गेलो, अगदी माझंही होतं बरं का बऱ्याचदा, असं नाही की माझं होत नाही. आपला समजा आता बाहेर आपण बसायला एखादा बेड मांडलाय किंवा सोफा मांडलाय, त्याच्यावर जर खूप पसारा असेल, कुणी आलं की ते रिकामं करावं लागत असेल आणि मग त्याच्यावर माणसं बसत असतील, तर ती काय म्हणतील की बाबा आम्ही नंतर येतो, आमचं एवढं एवढं काम होतं ते झालं आणि आम्ही आता जातो. पण हेच जर तुमच्या घरात सुंदर वातावरण, धूप दीप असं सगळं लावलेलं असेल, छान वातावरण असेल आणि तुम्ही त्यांचं अगत्य केलं, तुम्ही स्वतः फ्रेश असाल, तर तुम्हाला स्वतःला असं वाटेल की या घरामध्ये बसावं, या घरामध्ये काहीतरी पॉझिटिव्हिटी आहे. म्हणजे घरामध्ये पॉझिटिव्हिटी आणणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आलं का तुमच्या लक्षात मला काय म्हणायचंय की आपला बेड, आपला हॉल असेल, आपलं देवघर असेल, आपलं किचन असेल, होतं काही वेळेस माझ्याकडूनही होतं, आपण पण माणूस आहोत की आपल्याला सगळंच काही जिथल्या तिथं होत नाही, पण होता होईल तेवढा प्रयत्न करावा. आणि रोज नसेल जमत, एक शनिवार तुम्हाला सांगते, शनिवार असा दिवस आहे की सगळ्या घराचं डीप क्लिनिंग करा. अगदी एक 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 गोष्ट घ्या आणि सगळं डीप क्लिनिंग करून घ्या. शनिवारी टॉयलेट, बाथरूम, आपली जाळ्या जळमटं, गॅलरी, जे काही जिथं तुम्ही डीप क्लिनिंग किचनचं असेल, देवघराचं असेल, सगळं शनिवार उत्तम आहे. घरातलं भंगार हे सगळं बाहेर काढण्यासाठी शनिवार हा सगळ्यात उत्तम वार आहे. आता तुम्ही जेव्हा स्वच्छता कराल त्यानंतर जो कुठला शुक्रवार येईल किंवा आता लवकरच पौर्णिमा येत आहे, त्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे सांगते. एक लाल कलरचा लाल रंग आणि त्याला कडेनं छान अशी सोनेरी लेस लावून एक झेंडा तयार करून घ्या. त्रिकोणी आकाराचा एक झेंडा तयार करून घ्या. झेंडा माहिती ना, चौकोनी नाही, जो त्रिकोणी असतो तो झेंडा, प्लेन लाल रंगाचा झेंडा आणि त्याला सगळीकडून एक छान अशी लेस लावून घ्या. आणि तुमच्या घराची जी उत्तर दिशा आहे, उत्तर दिशाचं महत्त्व सांगते. उत्तर दिशा ही भगवान कुबेरांची दिशा आहे आणि भगवान कुबेर एकदा जर आपलं भंडार खोललं त्यांनी तर आपल्याला भरभरून देतात. तुम्ही बघू शकता की उत्तर साईड म्हणजे साऊथ साईड जी आहे, जिकडे बालाजी टेम्पल वगैरे आहे, तिकडची मंदिरं बघा, त्या मंदिरांमध्ये भरपूर सोनं असतं. त्या साईडला उत्तर दिशेला, उत्तरेला जेवढे जेवढे प्रांत आहेत, जेवढे जेवढे भाग आहेत, ते सगळे भरपूर रिच असे श्रीमंत आहेत. कारण उत्तर बाजूला श्रीमंतीच खूप असते, उत्तरेला कुबेराची बाजू आहे. म्हणून तुम्हाला तो जो मी झेंडा सांगितला आहे तो उत्तर दिशेला चिकटवायचा आहे, लाल रंगाचा झेंडा. ताई भाड्याचं घर आहे चालेल का? ताई स्वतःचं घर आहे तर कुठल्याही घरात अगदी एका रूममध्ये सुद्धा जिकडे उत्तर दिशा आहे त्याच्यावर तुम्हाला लाल झेंडा लावायचा आहे. रोज उत्तरेकडे तोंड करून एक 4-5 वेळा तुमची इच्छा बोलायची आहे. समजा तुम्हाला घर हवं आहे तर रोज बोलायचं आहे. झेंडा साफ ठेवायचा, आजूबाजूची जागा साफ ठेवायची, चिकटवून टाकायचा. सेलोटेपनं चिकटवला तरीही चालेल. पॉझिटिव्ह राहायचं. जितके पॉझिटिव्ह विचार कराल तितकी पॉझिटिव्ह तुमच्या आयुष्यात गोष्टी घडतील. आणि जितक्या निगेटिव्ह, सत्य लाईट आली, आणि जितक्या निगेटिव्ह गोष्टी तुम्ही विचार कराल, जितकं तुम्ही म्हणाल माझ्याकडे काहीच नाही, माझ्याकडे काहीच नाही, मी कंगाल आहे, माझं असंच आहे, माझं तसंच आहे, तेवढं तसंच होत जाईल. देव भरभरून द्यायला बसलाय. फक्त आपण, देव म्हणजे युनिव्हर्स आणि देव दोन्हीही, फक्त आपण प्रामाणिक कष्ट, आपले कर्म चांगले ठेवा. त्याचबरोबर तुम्हाला जर पैसा आकर्षित व्हावा असं वाटत असेल तर मनी मॅग्नेट आणि फिरोजा, आता फिरोजाचे तर एवढ्या ऑर्डर आहेत की आत्ता माझ्याकडे दाखवायला पण नाहीये. फिरोजा, पायराईट आणि मनी मॅग्नेट हे 3 ब्रेसलेट तुम्ही पती पत्नी मुलं सगळ्यांनी परिधान करा. यांना तुमच्या आयुष्यातले मनी प्रॉब्लेम संपूर्ण निघून जातील. मात्र हे आता ॲमेझॉनला 300 रुपयाला मिळतं, ताई आम्हाला तिथं मिळतंय, अवश्य घेऊ शकता जर तुम्हाला इच्छा असेल तर. पण हे सिद्ध कसं होतं? हे रेकीशिवाय सिद्ध होत नाही. ज्यांच्याकडे रेकी करून मिळतं, रेकी ही एक ऊर्जा आहे, तो अभ्यास आहे, रेकी हे एक शास्त्र आहे. रेकी करून मिळालं तर त्याचा फायदा हळूहळू तुम्हाला दिसतो. काही जणांना दिसतही नाही, काही जणांना लगेच दिसतो, काही जणांना दिसायला वेळ लागतो. तर तुम्हाला जर आयुष्यामध्ये प्रगती हवी असेल, पगारवाढ असेल, व्यवसायवाढ असेल किंवा नोकरी असेल, परदेशात तुम्हाला जायची इच्छा असतील, मुलांचं करिअर चांगलं घडवायचं असेल तर फिरोजा, मनी मॅग्नेट आणि पायराईट हे 3 ब्रेसलेट परिधान करा. आणि खास विद्यार्थ्यांसाठी स्टुडंट ब्रेसलेट परिधान करा. तुम्हाला जर घेतले एकदम तुम्ही 3-4 घेतले तर तुम्हाला मस्त ऑफरमध्ये मी ब्रेसलेट देईन आणि तेही तुमच्या नावे रेकी करून म्हणजे सिद्ध करून देईन. भरपूर जणांना रेकीचा अर्थच माहीत नाहीये, पण साध्या भाषेत सांगते की तुमच्या नावे सिद्ध करून तुमच्या नावाची ऊर्जा त्यामध्ये घालून त्यामध्ये तुमच्या नावाच्या ज्या काही इच्छा आहेत त्या घालून मी देईन. त्याचप्रमाणे व्यसनमुक्ती, ज्यांच्या पतीला दारू, गुटखा, सिगारेट, तंबाखू असे व्यसन आहेत त्यांच्यासाठी सुद्धा व्यसनमुक्तीचे ब्रेसलेट आहे. त्याचप्रमाणे शनीचे ब्रेसलेट आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला ह्याचे पाहिजे असेल, विद्यार्थ्यांचं सांगितलं मी, ते सुद्धा आहे. आपल्याकडे पायराईटचा, जिब्बूचा कॉईन आहे, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. नातेसंबंध, लव्ह रिलेशनशिप याच्यासाठी रोज ब्रेसलेट घेऊ शकता.
Seven chakra tree, pyrite tree घेऊ शकता. असे अनेक सारे आणि अजून भरपूर साऱ्या गोष्टी येणार आहेत, त्या मी तुम्हाला लाईव्हमध्ये नक्कीच दाखवेन. आज काही मी लाईव्ह घेणार नाही आहे, कारण आज मला तब्येत थोडीशी ठीक नाही आहे, डाऊन आहे, त्यामुळे. मात्र उद्याच्या लाईव्हमध्ये सगळ्यांनी नक्की या. उद्या आपण लाईव्हमध्ये संध्याकाळी भेटूया आणि भरपूर साऱ्या गप्पा मारूया आणि छान छान प्रोडक्टसुद्धा बघूया. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. खरोखर ब्रेसलेट घाला. माझा हात तुम्हाला ब्रेसलेट शिवाय कधीही दिसणार नाही. ब्रेसलेट, अंगठ्या ह्या वाटतं आपल्याला, पण रत्न, क्रिस्टल हे आपल्या आयुष्यात खूप जास्त काम करतात. पण त्यासोबत कष्टही करायला पाहिजेत बरं का. असं नाही की नुसतेच तुम्ही हे घातलं आणि तुम्हाला खूप पैसे मिळाले, असं नाही होत. त्यामुळं कर्मावर विश्वास ठेवा, कष्टावर विश्वास ठेवा, महाराजांवर विश्वास ठेवा, माता लक्ष्मीची सेवा करा आणि भरपूर सारी मिळकत करा. श्री स्वामी समर्थ.